संविधानाच्या अमृत महोत्सवी बोलताना मला हे सांगायचं आहे की गेली पंच्याहत्तर वर्षे भारतीय संविधानानं जे लोकशाही तंत्र आपल्याला दिलेलं आहे, त्यामुळे वैयक्तिक विकास ते सामाजिक विकास व देशाचा विकास अशा तीन फोल्डमध्ये आपल्याला विकास करणे शक्य झालेलं आहे. संविधानाने जे लोकतांत्रिक पद्धत जी अवलंबलेली आहे ती गेली पंच्याहत्तर वर्षात जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठी झाली आहे. त्यामध्ये विविध पंथ, धर्म या सगळ्यांचा समावेश होतो. अशा डायव्हर्सिफाईड समाजात राहताना विकास साधणं, तो पण संतुलित प्रकारे, हे फक्त पॉसिबल झालेलं आहे आपल्या भारतीय संविधानामुळे. एकोणावीसशे एकोणपन्नास पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत भारत देशाने व त्याच्या लोकतांत्रिक सेटअपने वेगवेगळ्या फेजेसमध्ये विकास बघितलेला आहे. जर आपण लोकतांत्रिक मूल्य व लोकतांत्रिक स्वातंत्र्याचा जर विचार केला तर एकोणावीसशे पन्नास पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत वेळोवेळी आपण ह्या मूल्यांना, ह्या तत्वांना अंगीकारून जो विकास साधलेला आहे तो ह्या जगाच्या पाठीवर कुठेही पॉसिबल नसता झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्यामध्ये जे मूलभूत हक्क व मूलभूत जबाबदाऱ्या ज्या नागरिकांच्या दिलेल्या आहेत त्या ह्या प्रकारे डिझाईन करून दिल्या आहेत की एका गरीबातल्या गरीब व्यक्तीला व श्रीमंतातल्या श्रीमंत व्यक्तीला एकाच प्लॅटफॉर्मवर येणार येण्याचे खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज सोबतच मिळतील. सध्याच्या डिजिटल इरामध्ये आपण बघतो की जग जवळ आलेलं आहे. यामध्ये लोकतांत्रिक मूल्ये यांचा यांची जोपासना व यांचा पुढची वाटचाल यामध्ये आपण भारतीय म्हणून कुठे असतो किंवा स्वतःला कुठे बघतो हे महत्वाचे आहे. कारण भारतीय संविधानाने आपल्याला दिलेले जे मूलभूत हक्क आहेत, जसं की freedom of speech, equality before law, आणि फ्रीडम टू चूज रिलिजन या सगळ्या बाबी देशाच्या विकासासाठी पूरक ठरतात. यामध्ये लोकतंत्र हे एक मोलाचे लोकतांत्रिक मूल्यांना जपण्यासाठी एक पारदर्शक प्रशासनाची नितांत गरज असते. भारतासारख्या डायव्हर्सिफाईड देशामध्ये सगळ्यांचे हक्क जोपासणं, लोकतांत्रिक मूल्यांना जोपासून विकास साधणे हे एक तारेवरची कसरत आहे. यामध्ये प्रशासन, त्यातल्या त्यात पारदर्शकता टिकवणे प्रशासनाच्या माध्यमातून ही खूप मोठी चॅलेंज असते. पण भारतीय संविधानाने त्याला सोयीस्कर एक जागा उपलब्ध करून दिलेली आहे, जिथे लोकांना व्यक्त होता येतं, प्रशासनाला समजून घेता येतं की लोकांचे काय समस्या आहे, ते किती पारदर्शकपणे व किती सामंजस्याने तात्काळ सोडवता येईल. यासाठी भारतीय संविधानात जसं की नमूद आहे, एक्झिक्युटिव्ह, ज्युडिशरी आणि लेजिस्लेचर या तिघांची मिळून जी लोकतांत्रिक पद्धत निर्माण झालेली आहे, त्यामध्ये सगळ्यांना सामावून घेणे, त्यांचा सर्वसमावेशक विकास करणे हा संविधानाचा मूळ उद्देश आहे. बाबासाहेबांनी शोषित वर्गाला व पिछडा वर्ग ज्यांना आहे त्यांना पुढे आणण्याचा एक मार्ग मोकळा करून दिला लोकशाही तंत्राद्वारे. त्याचे जतन करणे, त्याचा जास्तीत जास्त विकास करून लोकांमध्ये जागरूकता कशी पसरवता येईल की तुमचे हक्क काय आहेत, तुमच्या जबाबदाऱ्या काय आहेत लोकतांत्रिक, जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त लोकतांत्रिक सहभाग वाढवाल व ज्याने लोक लोकतंत्र वृद्धिंगत होईल. जेवढं लोकतंत्र वृद्धिंगत होईल तेवढंच देशाचा विकास होईल. जसं की आपल्याला माहिती आहे की भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क दिलेले आहे. हक्क तोच क्लेम करू शकतो ज्याला हक्क माहिती आहे किंवा त्याची जाणीव आहे. जसे की मी पहिले बोललो की equality before law, equal opportunity, freedom of expression, freedom of speech. याचा अर्थ असा आहे की आपण ते समजून घ्यायला हवं एक सुजाण नागरिक म्हणून. जेव्हा आपल्याला आपले हक्क समजून येतात तेव्हाच आपल्याला ते हक्क बजावता येतात.
हे हक्क कसे बजावणार, हे हक्क कसे समजून घेणार, त्यासाठी संविधान वाचन जे की एका सोप्या भाषेत असेल. आज जसं मी पहिले सांगितलं की या डिजिटल इरामध्ये जग जवळ आलेलं आहे. तुम्ही इंटरनेटच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी कॉन्स्टिट्यूशनच्या वाचू शकतात, समजून घेऊ शकतात. जेवढं संविधान समजून घेणार तेवढा तुम्हाला हक्काचा जागर राहील व लोकतांत्रिक मूल्यांची तेवढीच रिस्पेक्ट होईल. जेवढी जागरूकता लोकतंत्रासाठी व वैयक्तिक हक्कासाठी असते, जेवढं स्वातंत्र्य वैयक्तिक हक्कासाठी आपण बघत असतो तेवढंच आपण लोकतांत्रिक मूल्य जपण्यासाठी सुद्धा बघितलं पाहिजे. तोच संविधानाचा मूळ आहे. जसं की बाबासाहेबांनी सांगितलं, मी संविधान तर खूप चांगलं बनवेल, पण ते अवलंबून असेल की त्याला वापरलं कसं गेलं. त्यासाठी आपले हक्क, आपल्या जबाबदाऱ्या समजून घेणं फार महत्वाचं आहे. त्यासाठी संविधान समजून घ्या, त्याला वाचा, त्याला अंगीकृत करा. यातच आपला विकास आहे, यातच आपली शांतता आहे.